मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा आखाडा एकीकडे सज्ज झाला आहे, तर दुसरीकडे निवडणुकीपूर्वी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी केलेल्या एका खेळीचा खुलासा झाला आहे. मनपा निधीवरती महायुतीच्या आमदारांनीच कब्जा केल्याचं समोर आलंय. सत्ताधाऱ्यांना नव्याण्णव टक्के निधी तर विरोधकांना केवळ एक टक्के निधी दिल्याने हा सत्ताधाऱ्यांचा रडीचा डाव आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. बघूयात. मुंबई महापालिकेची निवडणूक जिंकण्यासाठी भाजपनं अर्थनीतीचा वापर केल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. माहिती अधिकाराअंतर्गत मिळवलेल्या माहितीनुसार गेल्या तीन वर्षात मुंबई महापालिकेच्या विकास कामांचा नव्याण्णव टक्क्याहून अधिक निधी केवळ महायुतीच्या आमदारांच्या मतदारसंघात वळवण्यात आला. फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात रस्ते, गटारं आणि सौंदर्यीकरणासाठी तब्बल एक हजार चारशे नव्वद कोटींचा निधी मंजूर झाला, ज्यातला मोठा वाटा हा सत्ताधारी आमदारांच्या पारड्यात पडला. एकूण वितरित निधी एक हजार चारशे नव्वद पूर्णांक सहासष्ट कोटी, यामध्ये सत्ताधारी आमदारांना मिळाले एक हजार चारशे शहात्तर पूर्णांक ब्याण्णव कोटी म्हणजेच नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त, तर विरोधी पक्षाच्या वाट्याला आले तेरा पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी म्हणजेच एक टक्क्याहूनही कमी. यापैकी भाजपचा वाटा होता एक हजार शहात्तर पूर्णांक सात कोटींचा, तर शिंदेच्या शिवसेनेचा वाटा होता तीनशे बहात्तर पूर्णांक सात कोटी रुपयांचा. हे आकडे समोर आल्यानंतर याकडे अर्थातच सत्ताधाऱ्यांचा रडीचा डाव म्हणून पाहिलं जात आहे. निधी वाटपाच्या या खेळात विरोधकांना अक्षरशः ठेंगा दाखवण्यात आलाय. काँग्रेसचे आमदार अमीन पटेल यांच्या मुंबादेवी मतदारसंघाला मिळालेला तेरा कोटी चौऱ्याहत्तर लाखांचा निधी वगळता शिवसेनेच्या ठाकरे गटाचे दहा आमदार, काँग्रेसचे दोन आणि समाजवादी पक्षाच्या एकाही आमदाराला एका रुपयाचाही निधी मिळालेला नाही.
सत्य आहे ना ते सत्य आहे. आपण पाहताय की गेल्या अडीच वर्षात ज्या प्रकारे निधीचं वाटप होत आहे, हे निधीचं वाटप जनतेच्या कामांसाठी होत आहे की स्वतःचे खिसे भरण्यासाठी होत आहेत की लाडक्या कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळवून देण्यासाठी होत आहे, हा प्रश्न तर लोकांच्या मनात आहे. स्ट्रीट फर्निचर सारख्या विषयावर दोनशे त्रेसष्ट करोडचा फंड पास झाला. कुठे दिसतंय का तुम्हाला स्ट्रीट फर्निचर? रस्त्यात तुम्हाला हे काय म्हणतात, सगळीकडे चांगले रस्ते होते, त्यांना खोदून कॉन्क्रिटीकरण करायला निघाले. का निघाले? काय आहे, जो काय पैशाचा महापूर आणतात ना सगळ्या निवडणुकीत, तो हाच पैसा आहे.
निधी वाटपाच्या या असमान खेळात प्रामुख्यानं भाजपचेच आमदार हे लाभार्थी दिसत आहेत. त्यातूनही टॉपवर आहेत राम कदम, त्यांना मिळालाय सत्तर कोटींचा निधी. योगेश सागर त्यांना मिळालाय सदुसष्ट पूर्णांक सत्तेचाळीस कोटींचा निधी. अतुल भातखळकर यांच्या मतदारसंघात सहासष्ट पूर्णांक सहा कोटींचा निधी. प्रवीण दरेकर यांना तेहतीस कोटींचा निधी.
दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांनी अराजक माजवला, ज्यांनी या ठिकाणी कोविडच्या काळामध्ये मुंबईकर जनता दोन दोन हजार रुपयाच्या रेमडेसिवीरसाठी वन वन फिरत असताना बॉडी बॅग्स, ऑक्सिमीटर, थर्मोमीटरमध्ये भ्रष्टाचार केला, ज्यांनी स्वतःच्या पक्षाच्या आमदारांना भरघोस निधी देऊन इतर पक्षाच्या आमदारांचे ऑनगोईंग प्रोजेक्ट थांबवले, मेट्रोचा प्रोजेक्ट थांबवला, त्यांना या विषयावर बोलण्याचा काहीही अधिकार नाही.
निधी वाटपातल्या या गोंधळाची मुळं ही फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या धोरणामध्ये आहेत. मार्च दोन हजार बावीस पासून महापालिकेमध्ये लोकनियुक्त नगरसेवक नाहीत, त्यामुळे प्रशासनाकडनं कारभार सुरू आहे. या काळामध्ये पालकमंत्र्यांकडे निधी देण्याचे सर्व अधिकार केंद्रित झाले होते. मुंबई शहराचे माजी पालकमंत्री दीपक केसरकर आणि उपनगराचे मंगलप्रभात लोढा तसंच आशिष शेलार आणि एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये या निधीचं वाटप झालंय. आचारसंहिता लागू होण्याच्या काही आठवड्यापूर्वी सुद्धा कोट्यवधींचा निधी घाईघाईने सत्ताधारी आमदारांना देण्यात आला. आता या निधी पुराणावरून आगामी निवडणुकीमध्ये विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. निवडणुकीमध्ये हाही मुद्दा विरोधक कसा अजेंड्यावर आणतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. Bureau report, Pudhari news, Mumbai.